नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. फलटण येथील दिवाणी फौजदारी न्यायालयात आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांची 234वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर फलटण वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट देशपांडे, फलटण वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट निलेश भोसले, तसेच advocate Nanware, advocate Shinde, advocate Kadam, advocate Pawar, advocate Madane, court कर्मचारी बाबर, त्याचबरोबर human right foundation of India जिल्हा अध्यक्ष बबनराव मदने साहेब, या कमिटीचे जिल्हा सचिव राजेंद्र मदने, तसेच सदस्य प्रमोद सस्ते, ऋषी नलवडे, बाळासाहेब मदने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले व ह्युमन राईट फाउंडेशनचे सातारा जिल्हाध्यक्ष बबनराव मदने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे लीगली ॲडव्होकेट राहुल मदने यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
फलटण वकील संघामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234वी जयंती साजरी होत आहे. या जयंतीसाठी फलटण वकील संघाचे अध्यक्ष जाधव सर, सचिव उपाध्यक्ष देशपांडे सर आणि सचिव भोसले सर आणि उपस्थित सर्व वकील बांधव आणि सर्व सदस्य, आज खऱ्या अर्थाने दरवर्षी या फलटण वकील संघामध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी केली जाते, उत्साहाने साजरी केली जाते. त्याप्रमाणे आज सर्वजण उत्साहाने सदरची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल आणि आजच्या उमाजी नाईक जयंती निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी राजेंद्र मदने.